नमस्कार मित्रांनो, अ, मी काशीनाथ बंजारा शिरपूरून बिलॉंग करतो. एक रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड आपल्या संगमनेरची, आपल्या महाराष्ट्राची कंपनी आहे आणि मी खानदेशमध्ये एक फाउंडर लीडर म्हणून आहे. आज त्या कंपनीमध्ये आज डबल डायमंड आहे. मित्रांनो, ह्या कंपनीचा उदय झाला सात नऊ दोन हजार एकोणावीसला आणि या महाराष्ट्रामधून आपले मधुकरजी जाधव सर संगमनेरचेच आहेत. हे आपल्या कंपनीचे ओनर आहेत. आपल्या कंपनीला टोटली आता सहा वर्ष झाले. सातव्या वर्षामध्ये प्रोडक्ट आहे अमृत ज्यूस. अशा टोटल कंपनीकडे तीस प्लस प्रोडक्ट आहेत. मित्रांनो, आज हेल्थ आणि हेल्थ हेल्थ आणि वेल्थवर आज कंपनी काम करते. आज जे कंपनी आज आपली ही रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड आपल्या भारतामध्ये आज लोकांना एक नव्या प्रकारचं एक नवी दिशा दाखवते, म्हणजे ते रोजगार आणि घराघरामध्ये आमचे डिस्ट्रीब्युटर आज लोकांना समजवतायत, सांगतायत लोकांना आरोग्याबद्दल कसं काळजी घेणं आणि हे प्रोडक्ट यूज करणं, कारण की हे पूर्ण फळाचं ज्यूसनं बनलेलं आहे मित्रांनो, हे औषध नाहीये. आणि आज हे कंपनीचा एक खूप मोठा कारवा आज झालेला आहे. मित्रांनो, आज खानदेशमध्ये पण भरपूर मोठं काम चालू आहे आणि खानदेशमध्ये नाही तर पूर्ण भारतामध्ये आज सत्तावीस प्लस राज्यांमध्ये काम चालू आहे मित्रांनो. आणि हे प्रोडक्टचे एवढे असंख्य रिझल्ट येत आहे मित्रांनो. लोकांचं जर तुम्ही आज युट्यूबला टाकला तर एवढं तुम्ही अनुभव बघू शकतात. हे प्रोडक्ट मिरॅकल असं रिझल्ट देतंय, असंख्य आजारावर असं हे प्रोडक्ट काम करतंय. काही लोकांचं मित्रांनो आम्हाला रिप्लाय येतंय की कॅन्सरवर सुद्धा काम करतंय, बीपीवर काम करतंय, शुगरवर काम करतंय, त्याच्यानंतर पीसीओडीचे काय प्रॉब्लेम असेल लेडीजवर काम करतंय, असंख्य असे आजारावर काम करतंय. चांगलं वाटतं आज लोक लोकांच्या घरामध्ये जाऊन लोकांना समजून सांगतायत की आयुर्वेदा का यूज करणं गरजेचं आहे. आज लोक खूप काही त्रस्त आहेत मित्रांनो आणि आज हे लोक आमच्यावर विश्वास ठेवून हे प्रोडक्ट परचेस करून हे जेव्हा यूज करतायत, याचा आम्ही व्हिडिओ बनवतो, लोकांना सांगतो आणि जेव्हा लोकांना दाखवतो लोकांचा विश्वास वाढत चाललेला आहे. रियांशमध्ये रियांशकडे रियांश कंपनीकडे लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन चेंज झालाय मित्रांनो. अमृत ज्यूस आज हे घराघरामध्ये पोहोचतंय आणि खूप जबरदस्त असा रिझल्ट दिसतंय. मित्रांनो, काही लोकांचा आम्ही जेव्हा रिझल्ट घेतो ना तर मनाला चांगलं वाटतं. जे लोक आज बेड रेस्ट करत होते त्यांनी म्हणजे असं विषय केलं होतं की आता यांना खाऊ पिऊ घाला, आता ह्यांचं काहीच होणार नाही, अशा प्रोडक्टवर आपलं अमृत ज्यूस काम करतंय. याच्यामध्ये बेचाळीस प्रकारची वनस्पती टाकलेली आहे मित्रांनो. हे आपलं जे प्रोडक्ट आहे ना, हे प्रोडक्ट प्यायला सुद्धा कामात येतं, प्यायला सुद्धा आहे, डोळ्यात सुद्धा तुम्ही टाकू शकतात आणि अंगाला सुद्धा लावू शकता. सोरायसिस सारखं आजारावर सुद्धा काम करतंय, इसब सारख्या आजारावर काम करतंय. याची टेस्ट खूप चांगली आहे. तुम्ही एक वर्षाच्या बाळापासून तर तुम्ही एक वयस्कर व्यक्तीला सुद्धा हे प्रोडक्ट देऊ शकतात, बरोबर आहे. आणि ह्यासोबत मित्रांनो आम्ही रिझल्ट घेता घेता लोकांचा आत्मविश्वास वाढतोय, लोकांना बरं वाटतंय. आणि याच्यामध्ये आम्ही काही लोकांना एक रोजगारची पण संधी आहे, पार्ट टाइम मध्ये का असे ना, पण तुम्हाला जसंही वेळ भेटेल तसं तुम्ही ऑफलाईन किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे प्रोडक्टचा प्रचार प्रसार करून लोकांना पाव लोकांना हे सांगून समजून तुम्ही सांगू शकतात. कोणालाही इथं जबरदस्ती केली जात नाही, समजवलं जात आहे. आम्ही एकच सांगतो लोकांना की पोटात जाईल तर ओटात येईल, फक्त यूज करून बघा. यूज केल्यानंतर लोकांना चांगलं वाटतं की सर रिझल्ट येतो. मग काही लोक जे परिवारामध्ये जे असतात त्यांना काही करायचं असतं, दोन पैसे त्यांना इन्कम पाहिजे असेल तर आम्ही पार्ट टाइम मध्ये त्यांना आम्ही बिझनेस कन्सेप्ट दाखवतो. भरपूर लोक सर आज इथं आलेले आहेत. ज्या लोक आज ज्यांना बोलता येत नव्हतं त्यांना स्टेज डेअरिंग आलेले आहे. काही लोकांना कपडे पर्सनॅलिटीवर जसं काम करता येत नव्हतं ते आज त्यांची पर्सनॅलिटी चांगली आहे. काही लोक जे सायकल नव्हती पण आज कारमध्ये फिरतायत, मेहनत करतायत इमानदारीने. कोणालाही कुठेही चुकीचं प्रलोभन दाखवलं जात नाही, कुठलीही प्रकारची स्कीम नाही मित्रांनो. आम्ही त्यांना एकच सांगतो, इथं जी जॉईनिंग आहे फ्रीमध्ये आहे, त्यांना प्रोडक्ट परचेसिंग करावी लागते. ते प्रोडक्ट परचेस करतात, अनुभव शेअर करतात, त्याच्यावरून आम्ही बिझनेस दाखवतो. आणि असंच मित्रांनो आज पूर्ण भारतामध्ये रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचा आज डंका वाजतोय मित्रांनो. आणि खरंच आमचे कंपनीचे विजनरी सीएमडी सरांना सॅल्यूट करतो. त्यांनी मित्रांनो आज हजारो नाही तर लाखो लोकांच्या घरामध्ये आज रोजगार पण दिलाय. हेल्थ आणि वेल्थ जे सांगताना मित्रांनो ते आज आमच्या सीएमडी सरांनी दिलंय. खरंच मी तुम्हाला सांगेल, भगवंताने पण भगवानपेक्षाही कमी नाही मित्रांनो. आज भरपूर लोक डिप्रेशन मध्ये होते, कर्जामध्ये होते, पण आज त्यांच्यावर विश्वास ठेवला. त्यांनी त्यांचं कंपनीचं जे नाव ठेवलंय त्यांचं मुलांचं नावाने ठेवलेलं आहे. कारण त्यांचं म्हणणं असं आहे, मी हे जी कंपनी आहे जनरेशन बाय जनरेशन चालवणार आहे. इमानदारीने आज सर चालवतायत, इमानदारीने लोक पण काम करतायत, रिझल्ट पण घेतायत. मित्रांनो आज इथं मोठा प्रोग्राम होता, आज पत्रकार साहेब आले, यांनी पाहिलं, ते बघून त्यांनी विचार केला की खरंच नॉर्मल लोक येऊन रिझल्ट सांगतायत, नॉर्मल लोक येऊन अचिव्हमेंट सांगतायत, त्यांना सुद्धा चांगलं वाटलं, त्यांनी सॅल्यूट केला. असं जर असेल तर भरपूर लोकांना रोजगार भेटेल, भरपूर लोकांचं आरोग्य सुधरेल. आणि असंच मी पत्रकार साहेबांना बोललो की सर आम्हाला आनंद वाटतं. आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या परिवारासाठी मित्रांनो हे सगळं बघून त्यांनी सुद्धा हे प्रोडक्ट आमच्याकडनं तीन आय डीचं घेतलं. ओके, तर मी एवढंच सांगेल मित्रांनो की तुम्ही सुद्धा विश्वास ठेवा, चांगलं प्रोडक्ट आपल्याकडे आलेलं आहे, चांगलं प्लॅन आपल्याकडे आलेलं आहे, चांगले सीएमडी सर आलेले आहेत, कंपनीची प्रोफाईल चांगली आहे मित्रांनो. तुम्ही सुद्धा विश्वास ठेवा, बघा आणि कामाला लागा, एवढंच बोलेल. Thank you, धन्यवाद. हर हर रियांश, हर हर रियांश, हर हर रियांश. Thank you मित्रांनो. आणि मित्रांनो शाद्यामध्ये आज मी उभा आहे. शाद्यामध्ये एक मोठा प्रोग्राम होता. ही शॉपी आहे शाद्याची, शाद्याची शॉपी आमचे शिक्षक आहेत वसावे सर म्हणून आहेत. सर तुमचं पूर्ण नाव काय?
सायसिंग उमरिया वसावे.
सायसिंग उमऱ्या वसावे सर आहेत. यांची शिव प्लाझा लोणखेडा रस्त्याला हा आई देव मोगरा माता नावाने यांची शॉपी आहे.
आई दे मग.
यांनी साडेपाच लाखाची मोठी शॉपी घेतलेली आहे. कारण इथं काम खूप जबरदस्त वाढलेलं आहे मित्रांनो. लोकांना सुविधा व्हावी, सर्व्हिस चांगली भेटावी, त्याच्यामुळे आमच्या सरांनी खूप मोठं सहकार्य केलंय. त्यांनी आज साडेपाच लाखाची शॉपी घेतलेली आहे. Thank you मित्रांनो.
जर कुणाला.
सर्वांना great Riyansh morning. Myself Vasave sir, माध्यमिक शिक्षक, शहादा तालुका आणि नंदुरबार जिल्हा. आज दोन हजार चोवीस पासून मी रियांश अमृत ज्यूस यूज केलं. माझ्या घरात रिझल्ट आला, पाडवी सरांना रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर हे रिझल्ट सर्वांना सांगत गेलो आणि सांगत गेल्यानंतर आज शहादामधून आज अकराशे लोकांची टीम त्या ठिकाणी आहेत आणि स्वतः निर्णय घेतला आणि सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला मी मिनी शॉपी घेतली. आज सतरा सतरा जानेवारी दोन हजार सव्वीसला आज साडेपाच लाखाची लाखाची शॉपिंग मी घेतलेली आहेत आणि शिव प्लाझा, अ, लोणखेडा बायपास, आई देवमंगला माता रियांश शॉप मधून त्या ठिकाणी ऍड्रेस आहेत. ज्या ज्या लोकांना, गरजू लोकांना लागणार असेल तर त्या त्या लोकांनी रियांश शॉपीवर येऊन प्रोडक्ट घेऊन जावं ही मा- माझी सर्वांना विनंती आहे आणि thank you, thank you very much.